लाडक्या बहिणींना सक्षम, आत्मनिर्भर आणि स्वाभिमानी बनविण्याचा संकल्प आमदार किशोर जोरगेवार. रक्षाबंधन हा भाऊ बहिणींच्या प्रेमाचे, विश्वासाचे आणि समर्पणाचे प्रतीक आहे. बहीण आपल्या भावाला राखी बांधते, त्याच्या दीर्घायुष्यासाठी, सुख समृद्धीसाठी आणि त्याच्या जीवनात येणाऱ्या प्रत्येक संकटातून त्याचे रक्षण व्हावे यासाठी प्रार्थना करते आणि भाऊ आपल्या बहिणीचे जीवनभर रक्षण करण्याचे वचन देतो. भाऊ म्हणून तुमचे रक्षण करणे हे तर आमचे कर्तव्य आहेच, सोबतच आपल्या लाडक्या बहिणींना सक्षम, आत्मनिर्भर आणि स्वाभिमानी बनविण्याचा संकल्प असल्याचे प्रतिपादन आमदार किशोर जोरगेवार यांनी केले. यंग चांदा ब्रिगेडच्या वतीने राजीव गांधी सभागृह येथे रक्षाबंधन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाला माता महाकाली महोत्सव समितीचे सचिव अजय जयस्वाल, यंग चांदा ब्रिगेडच्या महिला शहर संघटिका वंदना हातगावकर, बंगाली समाज महिला शहर संघटिका सविता दंडारे, अल्पसंख्याक विभागाच्या महिला शहर प्रमुख कौसर खान, सायली येरणे, बहुजन विभाग विमल कातकर आदींची मंचावर उपस्थिती होती. यावेळी पुढे बोलताना आमदार जोरगेवार म्हणाले की, यंग चांदा ब्रिगेडची महिला आघाडी सामाजिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करीत आहे. अनेक गरजू भगिनींना संघटनेच्या माध्यमातून मदत मिळालेली आहे. अम्मा का टिफिन उपक्रमातही यंग चांदा ब्रिगेडच्या महिला विभागाचे मोठे योगदान आहे. मागील दोन वर्षात आपण शहरातील प्रत्येक प्रभागात विविध प्रशिक्षण शिबिर घेत त्यांना प्रशिक्षित केलेले आहे. या यामध्ये beauty parlour, hair cutting, makeup, शिवणकाम, फॅशन डिझाईन यासारखे महागडे प्रशिक्षण आपण महिलांना मोफत उपलब्ध करून दिलेले आहे. यातून शेकडो महिलांनी स्वतःचा रोजगार देखील उभा केलेला आहे. पुढेही आपण असेच उपक्रम राबवून महिलांना आर्थिक सक्षम करण्याचे काम करणार असल्याचे ते यावेळी बोलले.